नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मस्त आवळ्याचं सीझन चालू आहे, तर आवळ्याच्या अशा नवीन नवीन रेसिपी खूप छान छान येत आहे. तर मी आज एक रेसिपी बनवलेली आहे, तर ती तुम्ही पूर्ण वॉच करा आणि बघा, व्हिडिओला लाईक करा. तर इथे घेतलेले आहे मी एक किलो आवळा. त्यानंतर मी एक किलो आवळ्यासाठी मी आठशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे, थोडी वेलची आणि थोडा चाट मसाला घेतलेला आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मी ब-, एवढा गूळ मी बाजूला काढलेला होता. तर आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी स्वच्छ असे आवळे धुवून घेतलेले आहे मिठाच्या पाण्याने. थोडं चिमूटभर मीठ टाकून मी आवळे स्वच्छ आणि साफ धुवून घेतलेले आहे. आवळे मस्त अशा कोरड्या कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे. हे बघा, छान असे आपले आवळे कोरडे करून घेतलेले आहे. हे बघा, हिरवेगार असे आवळे आहेत. तर इथे मी आवळे किसून घेणार आहे. किसण्यासाठी मी इथे एक छोटीशी किसणी घेतलेली आहे आणि आवळे किसून घेणार आहे. तर आवळे किसायला खूप मेहनत लागते आणि आवळे लवकर पण किसले जात नाही. तर तुम्हाला किसायचे जर नसतील तर तुम्ही चॉपरचा पण वापर करू शकतात. चॉपरमध्ये पण छान बारीक होते. तर मी ते आवळा किसूनच घेणार आहे. थोडा वेळ लागतो पण व्यवस्थित असे किसणं होते. तर मी अशा प्रकारे संपूर्ण आवळा मी किसून घेतलेला आहे. हे बघा, बघू शकता किती छान असा बारीक झालेला आहे. तर मी आता इथे आवळ्याला आवळ्याला मुरंबा बनवण्यासाठी दोन चमचे तूप घेतलेले आहे. यामध्ये आपल्या आवळ्याची जे किसून घेतलेला आवळा आहे तो व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा. त्याचा थोडा तुरटपणा निघून जातो. मग छान तुपामध्ये परतवून घ्यायचा तो. हे बघा, मी एक ते दोन मिनिट मी छान असा परतवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी आता गूळ टाकून घेणार आहे. गूळ पण व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. गुळाला पाणी सुटते तर ते पाणी आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे.
हे बघा, गूळ माझा मिक्स झालेला आहे आणि थोड्या वेळ शिजवून पण घेतलेला आहे. गुळाला असं पाणी सुटलेलं आहे. त्यामध्ये मी आता टाकणार आहे वेलची पावडर, चाट मसाला आणि थोडी मी चवीनुसार मिरची टाकणार आहे. थोडं आंबट गोड तिखट असं छान लागतं खायला, त्यामुळे मी थोडी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला मिरची जर घालायची असेल तर तुम्ही घाला, नाहीतर नाही घातली तरी चालते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकतात. हे बघा, छान असं पूर्ण आता पाणी आटू द्यायचं. फुल गॅसवर लवकरात लवकर पाणी आटले जातं त्या गुळाचं आणि छान असं पाक तयार झाल्यासारखं थोडं होतं. तर इथे मी पूर्ण पाणी आटवून घेतलेलं आहे आणि आपला मुरंबाही छान असा तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा मुरंबा दिसत आहे. अशा प्रकारे मुरंब्याची रेसिपी नक्की करून बघा आवळ्याचं सीझन संपायच्या आधी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला छान अशी कमेंट्स करा, त्यानंतर व्हिडिओला सबस्क्राईब करा, व्हिडिओ बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि मुरंबा नक्की करून बघा, आवळ्याचं सीझन चालू आहे तोपर्यंत.